आज आपल्या शाळेमध्ये काही सर आले आहेत व त्यांनी आपल्याला मदत करण्याचं ठरवलं आहे. सर्वप्रथम मी त्यांचे फार फार आभार मानते की त्यांनी खेड्यामधली शाळा निवडली आणि त्यांना मदत द्यायचं ठरवलं. सर, मी तुमचे फार फार आभार मानते की जे असे मदतीचे हात आहेत ते आपल्या महाराष्ट्रामध्ये जिवंत आहेत हे पाहून मला फार आनंद झाला आणि ते हात सर्वांपर्यंत पोहोचावे अशी अपेक्षा आहे. तसंच सर, तुम्ही ज्या आम्हाला काही भेटवस्तू देणार आहात त्यांची आम्हाला नक्कीच उत्सुकता आहे, पण ते काय आहे हे आम्हाला माहीत नाही. तर त्याची म्हणजे आम्हाला आतापासूनच वाटत आहे की ते काय आहे. तर इतक्या वेळपर्यंत आम्ही वाट पाहू शकणार नाही, पण ते आम्ही पाहू, कारण तुमचं जे सरप्राईज आहे ते आम्हाला पाहायचं आहे. आणि सर, कोणाला जर मदत करायची असेल तर त्यासाठी फार मोठं हृदय असावं लागतं. तसं तुमच्याकडे ते हृदय आहे म्हणून मला फार आनंद झाला आणि तुम्ही आमच्या शाळेत आलात म्हणून मी तुमचे फार फार कृतज्ञता व्यक्त करते. आणि तुम्ही आमच्या खेड्यामधल्या शाळेला मदत करण्याचं ठरवलं म्हणून सुद्धा मी तुमचे फार फार आभार मानते. धन्यवाद.